श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे बघा वार रविवार, पौर्णिमा आणि आज आलेले आहे खग्रास चंद्रग्रहण. मग आजच्या दिवशी चंद्रग्रहण हे भारतात दिसणार आहे का, तसेच गर्भवती स्त्रियांनी पाळायचे आहे का, याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. बघा, हे जे ग्रहण आहे ते भारतात संपूर्ण आशिया खंड, आफ्रिका खंड, संपूर्ण Europe, Australia, New Zealand, Norway, Antarctica या प्रदेशात ग्रहण दिसणार आहे. हे ग्रहण भारतात सर्वत्र दिसणार आहे. पुण्यकाल ग्रहण स्पर्शापासून तर मोक्षापर्यंतचा काळ जो आहे तो पुण्यकाळ आहे. आणि वेद बघा, हे ग्रहण रात्रीच्या दुसऱ्या प्रहारात सुरू होत असल्याने 3 प्रहर आधी म्हणजेच दुपारी आपल्याला 12 वाजून 37 मिनिटांपासून ग्रहण मोक्षापर्यंत वेद पाळायचे आहेत. आता वेद काळामध्ये बघा स्नान, देवपूजा, नित्यकर्म, जप, श्राद्ध ही कर्म करता येतील. वेद काळात भोजन निषेध आहे. आता बघा, आपला स्वयंपाक वगैरे बनवून ठेवलेला असेल तर तुम्ही त्यामध्ये बघा तुळशीचे पान टाकून ठेवा. आपलं जे काही पीठ असतं घरामध्ये, मग बेसन पीठ असेल, भाकरीचं पीठ असेल, पोळ्यांचं पीठ असेल, त्यामध्ये तुम्ही तुळशीचं पान टाकून ठेवा. ग्रहणाचा त्याला म्हणजे काहीच परिणाम होणार नाही, इतकं आपलं हे तुळशीचं पान पवित्र असतं. तसेच बघा, आपल्याला या ग्रहणाच्या वेदाच्या काळामध्ये देखील जेवायचं नाही, आवश्यक असे पाणी पिऊ शकतात. तसंच झोप, आता बघा ज्या गर्भवत स्त्री आहेत त्यांनी मग बाल, वृद्ध, आजारी, अशक्त व्यक्ती व गर्भवतींनी सायंकाळी 5 वाजून 15 मिनिटांपासून ग्रहणाचे वेद पाळायला सुरुवात करायची आहे. आता ग्रहणाचा पर्वकाळ म्हणजे ग्रहण स्पर्श होणार आहे रात्री 9 वाजून 57 मिनिटांनी, तर ग्रहणाचा मध्य आहे बघा 11 वाजून 42 मिनिटांनी आणि ग्रहणाचा मोक्ष म्हणजे ग्रहण उत्तरात्र आहे 1 वाजून 27 मिनिटांनी. असा ग्रहणाचा पूर्ण कालावधी आहे बघा 3 तास 30 मिनिटं. या काळात पाणी पिणं, झोपणे ही कामं देखील करायची नाहीत. आता ग्रहणातील काही कामं असतात बघा, ग्रहण स्पर्श होताच स्नान करावे, पर्वकालामध्ये देवपूजा, तर्पण, श्राद्ध, जप, होम, दान करावे. पूर्वी घेतलेल्या मंत्राचे पुनरुच्चारण चंद्रग्रहणात करावे. ग्रहण मोक्षानंतर स्नान करावे. ग्रहण कालामध्ये झोप, अभ्यंग, भोजन व कामविषय सेवन ही कर्मे करू नयेत. असेच असता ग्रहण कालात ग्रहण संबंधी स्नान दान करण्यापुरती शुद्धी असते. आता ग्रहणाचे बघा या राशींना फल आहे बघा.
तर मेष, वृषभ, कन्या, धनु या राशींना शुभफल, मिथुन, सिंह, तुला, मकर या राशींना मिश्रफल, कर्क, वृश्चिक, कुंभ, मीन या राशींना अनिष्ट फल आहे. ज्या राशींना अनिष्ट फल आहे त्या राशींच्या व्यक्तींनी आणि गर्भवतींनी हे ग्रहण पाहू नये. तसेच बघा, आज पितृपक्षाला म्हणजेच आता हा जो पितृपाठ असतो त्याला सुरुवात होत आहे. हा काळ असतो तो असतो 15 दिवसाचा. तर मग बघा, आपल्याला या पितृपक्षाच्या कालामध्ये अशा काही भाज्या आहेत की त्यांचे आपल्याला अजिबात सेवन करायचे नाही या 15 दिवसाच्या काळामध्ये. बघा, त्यामध्ये आहे मसूर डाळ, मुळा, तसेच तामसिक अन्न म्हणजे बघा त्यानं जी उग्रता आहे ती वाढते. मग कांदा, लसूण या जी गोष्टी आहेत त्या आपल्याला वज्र करायच्या आहेत. मुळा, भोपळा या गोष्टी अजिबात आपल्या घरामध्ये देखील बनवायच्या नाहीत या 15 दिवसाच्या काळामध्ये आणि बाहेर जाऊन देखील खायच्या नाहीत. तसेच बघा, पितर पक्षाच्या काळामध्ये मांसाहार देखील करत नाहीत. तर बघा, या गोष्टी आपल्याला आवर्जून काळजी घ्यायची आहे आणि आपल्याला या पितृपक्षाच्या काळामध्ये या गोष्टींची काळजी घ्यायची आणि व्यवस्थित आपल्याला पितरांचे श्राद्ध, तर्पण, सेवा देखील करायची आहे, जेणेकरून आपल्याला आपल्या कुटुंबाला त्यांचा आशीर्वाद मिळेल. तर अशा प्रकारे बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ग्रहण कालाविषयी सविस्तररित्या माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.